महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींना शिवसेनेचा मानाचा जय महाराष्ट्र. मी दत्ता घाटकर, शालेय जीवनापासून शिवसेनेचं निष्ठेने काम करणारा शिवसेना. शिवसेनेच्या स्थापनेपासूनच्या प्रवासात सक्रिय काम करणारा मी शिवसैनिक. आज महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने जी चर्चा होते ती राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र येत आहेत त्याची. आज महाराष्ट्राच्या मातीला एक वेगळा सुगंध येतोय तो या दोघांच्या एकत्र येण्याच्यामुळे. मला खात्री आहे की हे दोघे आपला पक्ष एकत्र घेऊन जेव्हा प्रवास करतील त्यावेळेला महाराष्ट्रच काय, दिल्लीपर्यंत यांचा प्रवास यशस्वीरित्या पाहताना दिसेल. पंचायत समितीपासून महाराष्ट्राच्या विधानसभेपर्यंत शिवसेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा ध्वज फडकल्याशिवाय राहणार नाही. आज शिवसैनिक व मनसैनिक मनाने एकदिलाने एकत्र येऊन काम करतायत आणि हा वैभवशाली महाराष्ट्र, त्या वैभवशाली महाराष्ट्राचं स्वप्न साकार करण्याची ताकद या शिवसैनिकांमध्ये आणि मनसैनिकांमध्ये आहे. येत्या भविष्यात महाराष्ट्र प्रगतीपथावर आल्याखेरीज राहणार नाही.